नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. विद्यार्थ्याच्या मागणीनुसार आज आपण Thane विभागाचा एक्सपेक्टेड cut-off बघणार आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर माझी एक छोटीशी जाहिरात. विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या सर्व सरळ सेवेसाठी या नोट्स उपयुक्त असणार आहे. जी एक्झाम TCS IBPS conduct करणार आहे त्यासाठी या नोट्स उपयुक्त असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला यात मराठी विषय, इंग्लिश, बुद्धिमत्ता, गणित आणि GK हे 5 विषय मिळणार आहेत आणि त्याची किंमत असणार आहे 300 रुपये. परंतु विद्यार्थी मित्रांनो, महिला दिनानिमित्त आपण खास ऑफर ठेवली आहे. महिला आणि मुलींसाठी खास 20% ऑफ ठेवलेला आहे. डेमोसाठी आपण स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. पुढील स्लाईडमध्ये आपणास प्रत्येक विषयाच्या किती पेजेस ई नोट्स आहेत याची सविस्तर माहिती तुम्हाला कळेल. चला तर सुरुवात करूयात व्हिडिओला. मित्रांनो, Thane विभागात कृषी सेवकाच्या एकूण जागा आहेत 294 आणि आलेले अर्ज आहेत 14 ते 15 हजाराच्या जवळपास अर्ज आलेले असतील. हा फक्त अंदाज आहे. यानंतर आपण कॅटेगरी वाईज जागा बघूयात कृषी सेवकाच्या Thane विभागातील. ओपनच्या आहेत एकूण 126 जागा, त्यानंतर EWSसाठी 30 जागा, OBCच्या 32 जागा, SCच्या 19, STच्या 24, NTBच्या 5 जागा, NTCच्या 5 जागा, NTDसाठी 5 जागा, VJची 1 जागा, SBCच्या 0 जागा आणि पेसा अंतर्गत एकूण 47 जागा आहेत. अशा टोटल Thane विभागात 294 जागा आहेत. वरील माहितीचा आढावा घेऊन आपण आता अंदाजित cut-off बघूयात Thane विभागाचा. विद्यार्थी मित्रांनो, ओपनचा cut-off असेल 126 ते 130 मार्कच्या दरम्यान आणि फिमेलचा cut-off असेल 116 ते 120 मार्काच्या दरम्यान. त्यानंतर EWS आणि OBCचा cut-off सेम असेल, कारण की विद्यार्थी मित्रांनो, Thane विभागात EWS आणि OBCच्या जागा सेम आहेत, त्यामुळे त्याचा cut-off असेल 122 ते 126 मार्काच्या दरम्यान, दोघांचाही सेम असेल. त्यानंतर पुढील कॅटेगरी SC कॅटेगरीचा cut-off असेल. त्यानंतर ST कॅटेगरीचा cut-off असेल 118 ते 122च्या दरम्यान. त्यानंतर पुढील कॅटेगरी अनाथ, प्रोजेक्ट अफेक्टेड, अपंग, स्पोर्ट यांचा cut-off असेल 90 ते 120 मार्क दरम्यान.
आणि सर्वात शेवटची कॅटेगरी पेसा. पेसाचा कट ऑफ असेल विद्यार्थी मित्रांनो 110 ते 120च्या दरम्यान. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे ठाणे विभागाचा कृषी सेवकाचा अपेक्षित कट ऑफ होता. तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जा. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रत्येक घरात आपल्याला पोहोचायचं आहे. शेअर करण्याची जबाबदारी मी तुमच्यावर देतोय. आणि भरतीसंबंधी काही प्रश्न पडत असतील तुम्हाला तर ते मला कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. Tata, bye bye, see you.